ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कृषी विषयक या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. मंडळी, आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीबरोबरीनेच पशुपालन हा उपजीविकेचा कणा मानला जातो. शेतीच्या विविध कामांसोबतच पशुपालन, पशुस्वच्छता, पशु देखभाल अशा विविध कामांमध्ये आपल्या ग्रामीण महिलांचा सहभाग, त्यांचं योगदान हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्या ग्रामीण महिला जणू कृषी आधारित अर्थव्यवस्थेची अदृश्य अशी जीवनवाहिनी आहेत. याच पार्श्वभूमीवर आपल्या ग्रामीण महिलांचं सक्षमीकरण, त्यांना रोजगार निर्मिती ही पशुसंवर्धन विस्तार कार्यातनं होताना दिसत आहे. त्यांना पशुसखी अशी नव्याने ओळख मिळत आहे. तर मंडळी, आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे पशुसखी पशुसंवर्धन विस्तार कार्यातील एक आशेचा किरण. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत प्राध्यापक डॉक्टर धनंजय देशमुख सर. सरांविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे सर प्राध्यापक व विभाग प्रमुख म्हणून पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय येथे कार्यरत आहेत आणि त्याबरोबरीनेच महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार मॅडम, नमस्कार.
सर, कार्यक्रमाच्या अगदी सुरुवातीलाच मला आपल्याला हे विचारायला आवडेल की पशुसंवर्धन विस्तार कार्य म्हणजे नेमकं काय आणि याचा हेतू काय आहे?
मॅडम, अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील सर्व पशुपालकांचं महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो आणि मी मूळ प्रश्नाकडे येतो. आपण पाहतोय देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, वेगवेगळे कृषी विद्यापीठ आहेत, पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहेत, काही खाजगी संस्था आहेत, अशा वेगवेगळ्या एजन्सीज ह्या संशोधनावर काम करतात. हे संशोधन जे आहे हे शेतकऱ्यांचे असणारे प्रश्न, या प्रश्नावर ते संशोधन करून त्यावर तोडगा काढण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आणि अशा ज्यावेळेस तोडगा येतो, ह्या तोडगा हा शिफारसीच्या स्वरूपामध्ये आपण शेतकऱ्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो.
तर ज्या काही शिफारशी आहेत, ज्या काही सल्ले आहेत, हे सल्ले आपण प्रयोगशाळेतून झालेल्या संशोधनातून आलेले जे काही सल्ले आहेत ते आपण शेतकऱ्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा पशुपालक ह्या शिफारशीचा वापर करतो, तो वापर करत असताना त्यांना काही अडचणी येतात किंवा दुसऱ्या प्रकारच्या सुद्धा काही अडचणी असू शकतात. ह्या ज्या काही पशुपालकाच्या अडचणी आहेत हे आपण सर्व शास्त्रज्ञापर्यंत हा विषय परत एकदा घेऊन जातो. यामुळं काय होतं की जेव्हा केव्हा शिफारस येते त्या शिफारशीचा वापर करत असताना येणाऱ्या अडचणी आपण परत शास्त्रज्ञाकडे घेऊन गेलो तर त्याच्यामध्ये सुबकता येते, अचूकता आणण्यासाठी त्याचा प्रयत्न होतो. अशा पद्धतीने विस्तार कार्य आपण करत असतो.
या कार्याचा हेतू काय आहे ते सांगा.
आपण पाहतोय की पशुपालक असो किंवा शेतकरी असो, हा आपला दररोजची उपजीविका भागवण्यासाठी पशुपालन करत असतो किंवा वेगवेगळी पिकं घेत असतो. परंतु सध्या जो बदललेला जे काही बाबी आहेत या बाबीमुळे प्रत्येक ठिकाणी उत्पादन खर्च हा बाब महत्त्वाची येते. तर पशुपालकाचं जे काही उत्पादन आहे हे शाश्वत राहावं आणि चिरंतर काळ टिकणार राहावं आणि फायदेशीर राहावं यासाठी आपण विस्तार कार्य करत असतो. विस्तार कार्य करत असताना पशुपालकाच्या ज्ञानामध्ये वृद्धी झाली पाहिजे, त्यांचं कौशल्य सुधारलं पाहिजे, त्यांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, एकंदरीतच त्यांचं वर्तनसुद्धा बदललं पाहिजे. आणि जे काही पशुपालन करत असतात त्या पशुपालनामधलं उत्पादन त्यांचं वाढलं पाहिजे, त्यांचा फायदा वाढला पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. ह्यासाठी आपण विस्तार कार्य करत असतो. विस्तार कार्य करत असताना काही तत्व मात्र पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये पशुपालक हा स्वयंपूर्ण कसा होईल हेच आपण पाहिलं पाहिजे. प्रत्येक शिफारस असेल, प्रत्येक बाब असेल, हे त्यांना कृतीतून शिकवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा केव्हा हे करत असतो तेव्हा गावातील ज्या काही संस्था आहेत, ग्रामपंचायत असेल किंवा बचत गट असतील, सेवा सोसायटी असेल, ह्या सर्वांचा सहभाग त्याच्यामध्ये असला पाहिजे. आणि ज्या काही आपण विस्तार कार्य करणार आहोत याच्यामध्ये कुठल्याही मर्यादा नको. प्रत्येक ठिकाणी कुटुंब हे केंद्रस्थानी ठेवूनच आपण विस्तार कार्य केलं पाहिजे. विस्तार कार्य करत असताना लोकांच्या आवडी काय आहेत, त्यांच्या निवडी काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, यावर सुद्धा आपण तितकंच महत्त्वपूर्ण आपण भर दिला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जे काही आपण शिफारस लोकांकडे घेऊन जातो, पशुपालकांकडे घेऊन जातो, ह्या पशुपालकाकडे घेऊन गेल्यानंतर आपण त्याचं असेसमेंटसुद्धा केलं गरजेचं आहे, त्याचं पुनरावलोकनसुद्धा करणं गरजेचं आहे. हे असे विविध प्रकारचे तत्त्व जर आपण पाळले तर जे काही आपण विस्तार कार्य करतो ह्या विस्तार कार्यातून शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार आहे आणि त्यामुळं शेतकरी हा समाधानी होणार आहे. अशा प्रकारच्या ह्याच्या मागचा हेतू आणि तत्व आपण सांभाळले पाहिजे.
निश्चितच आपण आता अगदी सोप्या शब्दामध्ये हे कार्य म्हणजे काय आहे, याचा हेतू काय आहे आणि मुख्य म्हणजे त्याचं तत्व काय आहे याविषयी आपण सांगितलं. पण ज्या अर्थी याचा विस्तार आहे या कार्याचा, तर आपल्या राज्यभरामध्ये ह्याचा विस्तार किती मोठा आहे आणि त्याबरोबरीनेच अशा कोणत्या संस्था आहेत ज्या ह्या कार्यासाठी कार्यान्वित आहेत?
मॅडम, आज घडीला आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आमचं महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे, ज्यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयाचे, आमच्या विद्यापीठाशी संलग्न असलेले जितके पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत, मत्स्यविज्ञान महाविद्यालय आहेत, दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय आहेत, त्याचप्रमाणे डिप्लोमा शाळा आहेत, ह्या सर्वजण विस्तार कार्य करत असतात. याचबरोबर महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत, हे सुद्धा विस्तार कार्यामध्ये हिरिरीनं भाग घेत असतात. त्याचबरोबर आमच्या विद्यापीठाशी असलेले संलग्न असलेले कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र आहेत हे मंडळीसुद्धा पशुसंवर्धन विस्तार कार्यामध्ये तितकाच सहभाग नोंदवतात. त्याचबरोबर काही खाजगी दूध संस्था आहेत, काही सहकारी दूध संघ आहेत, हे सुद्धा ह्या पशुसंवर्धन विस्तार कार्यामध्ये सहभागी घेऊन पशुपालन हा व्यवसाय कसा चांगला करता येईल, फायदेशीर करता येईल याच्याविषयी ते सतत प्रयत्न करत असतात आणि यातून लोकांचं प्रगतीसुद्धा झालेली आपण अनेक ठिकाणी पाहत असतो.
निश्चितच. आपण आता विस्तार कार्यामध्ये कोणकोणत्या संस्था आहेत याविषयी सांगितलं, पण त्याबरोबरच या कार्याचा विस्तार पाहता अशा किती अडचणी आहेत किंवा कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
आता आम्ही मागच्या अनेक दिवसापासून पाहतो की महाराष्ट्रामध्ये अनेक खेडी आहेत, अनेक गावं आहेत, वाड्या आहेत, वस्त्या आहेत आणि या प्रत्येक ठिकाणी अनेक पशुपालक आहेत. जे पशुपालक, काही पशुपालक पशुसंवर्धन दुग्ध उत्पादनासाठी करतात, काही मंडळी शेळीपालन करतात, काही मंडळी मेषपालन किंवा मेंढीपालन करतात, काही कुक्कुटपालन करतात, काही मंडळी चारा उत्पादन करून त्याचीसुद्धा विक्री करतात, काही मुरघास करतात. तर असे विविध प्रकारचे व्यवसाय असे अनेक ठिकाणी केले जातात. आणि आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये असं उपलब्ध असलेलं मनुष्यबळ, उपलब्ध असलेला पैसा, उपलब्ध असलेला वेळ याची सगळ्याची सांगड घातली तर प्रत्येक पशुपालकापर्यंत पोचणं हे अत्यंत तितकं शक्य होत नाही.
बरोबर.
आणि त्यामुळं ह्या मंडळीच्या खाद्यविषयक असतील, आरोग्यविषयक असतील, मार्केटिंग विषय असतील, ह्या ज्या काही समस्या आहेत किंवा ह्यांच्या अडचणी आहेत, प्रश्न आहेत, ह्या प्रत्येक शेतकऱ्याकडे जाऊन आपण पोचू शकत नाही. त्यामुळं काय होतं की आमची सर्व मंडळी दूरदर्शनवर मुख्य मुलाखती देतात, रेडिओला देतात, त्याचप्रमाणे प्रिंट मीडिया आहे किंवा अनेक साहित्य मासिकासाठी आम्ही लेख लिहित असतो. असं असतानासुद्धा हे सर्व लेख सर्व लोकांपर्यंत पोचतील ह्याच्याविषयी खात्री देता येत नाही. आणि जरी समजा त्या लोकांपर्यंत गेले असले तर तो विषय त्याला परिपूर्णपणे कळाला हे विषयीसुद्धा आपल्याला सांगता येत नाही. आणि ह्या अशा प्रकारच्या अशा विविध अडचणी आहेत. याचबरोबर जी मंडळी तंत्रज्ञान चांगला वापर करते त्यांच्यासुद्धा काही अडचणी असतात.
बरोबर.
त्या अडचणीसुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेस सांभाळण्यासाठी थोडीशी आपण त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही किंवा त्यांचा प्रश्न आमच्यापर्यंत येऊ शकत नाही. अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी ह्या पशुसंवर्धन विस्तार कार्यामध्ये येत असतात.
अडचणींमध्ये आपण माहितीचा उल्लेख केलात, तर आपल्या सर्वसामान्य नागरिकांना आणि या क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या लोकांसाठी माहिती कशा प्रकारे उपलब्ध असायला हवी आणि ती कशी असायला हवी?
आज आपण पाहतोय की माहिती हे प्रिंट मीडियामधून उपलब्ध आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून उपलब्ध आहे. जेव्हा जेव्हा शेतकरी माहिती इंटरनेट मीडियामधून पाहत असतात, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून पाहत असतात, तेव्हा खूप माहिती त्यांना मिळते. परंतु याच्यापैकी कुठली माहिती घ्यावी यांना त्यांना समजत नाही. यासाठी माहिती कशी असावी? माहिती ही स्थानिक भाषेत असावी. ज्या माहितीमध्ये स्थानिक भाषेतले शब्द वापरलेले असावेत त्या प्रकारची माहिती असेल तर ती खूप खूप उपयुक्त होते. त्याचप्रमाणे माहिती ही खात्रीशीर असली पाहिजे. माहिती ही चांगल्या सोर्सकडून मिळालेली पाहिजे. त्याचबरोबर माहिती ही परिपूर्ण पाहिजे. त्याचबरोबर माहिती ही आपण देत असताना त्या प्रश्नाशी निगडीत माहिती असली पाहिजे. अशा प्रकारची माहिती जर लोकांना उपलब्ध असेल तर त्याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याचा उपयोगसुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात होतो. पण ह्या माहिती नुसती उपलब्ध असून उपयोग नाही, ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांना, पशुपालकांना प्रश्न येतो, तो प्रश्न येण्याच्या अगोदर ही माहिती आपल्याला मिळाली पाहिजे. आपण आज पाहतोय की दूरदर्शन असो किंवा ऑल इंडिया रेडिओ असो, ही सर्व मंडळी काय करते की दर 3 महिन्याला एक मिटिंग घेते आणि दर 3 महिन्याला मिटिंग घेऊन पुढल्या सीझनचा किंवा पुढल्या ऋतूचा विचार करून त्यामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या अगोदर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ असा की लोकांना प्रश्न येण्याच्या अगोदर ती जर माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर लोक त्याविषयी जागरूक होतील आणि त्यापासून होणारा जो काही नुकसान आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे टाळता येतं.
आमची माती आमची माणसं.
सर, आपण महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठामध्ये कार्यरत आहात, तर या कार्यासाठी म्हणजे पशुसंवर्धन विस्तार कार्यासाठी आपल्या विद्यापीठाची भूमिका कशी आहे?
महाराष्ट्र पशु मत्स्य विद्यापीठ नागपूर यांचं कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्र आहे. याच्या अंतर्गत आमचे विविध ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत, दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय, मत्स्यविज्ञान महाविद्यालयसुद्धा आहेत. हे सर्व आमचं विद्यापीठ असेल, विद्यापीठाअंतर्गत असलेलं विस्तार संचालनालय असेल किंवा आमचे सगळे महाविद्यालय असतील, ह्या प्रत्येक महाविद्यालयाच्या वतीनं लोकांसाठी किंवा पशुपालकांसाठी, महिला बचत गटांसाठी, व्यावसायिकांसाठी वेगवेगळ्या विषयावर आम्ही प्रशिक्षणं देत असतो. हे प्रशिक्षण 1 दिवसाचं असतं, 3 दिवसाचं असतं, 5 दिवसाचं असतं, 15 दिवसाचं असतं, महिन्याचं सुद्धा असतं. अशा गरजेनुसार किंवा कुठल्या प्रकारचा बदल आपल्या पशुपालकामध्ये घडवून आणायचा आहे त्या अनुषंगानं आपण त्या प्रशिक्षणाचा आपण कालावधी ठरवत असतो. तर असे वेगवेगळे प्रशिक्षण आम्ही आयोजित करत असतो. हे प्रशिक्षण पूर्ण वर्षभर चालत असतात. ह्यामध्ये प्रामुख्यानं दुग्ध व्यवसाय आहे, शेळीपालन आहे, मेषपालन आहे, त्याप्रमाणेच परसातील कुक्कुटपालन आहे, कमर्शियल कुक्कुटपालन आहे, ब्रॉयलर फार्मिंग आहे, मुरघास बनवणं आहे, अशा वेगवेगळ्या विषयावर आपण विद्यापीठाच्या वतीनं आम्ही वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो. याचबरोबर विद्यापीठाशी संलग्न 3 KVK आहेत, त्याच्यामार्फतसुद्धा आमचं विस्तार कार्याचं काम निरंतरपणे चालू असतं. त्याचप्रमाणे आमचे जितके काही तज्ज्ञ आहेत वेगवेगळ्या विषयाचे, हे वेगवेगळ्या विषयाचे दूरदर्शन असेल, ऑल इंडिया रेडिओ असेल, यांच्यामार्फतसुद्धा आमची मंडळी मार्गदर्शन वेळोवेळी करत असतात. त्याचबरोबर आमची मंडळी वेगवेगळ्या मासिकासाठी आपले लेखसुद्धा ते लिहित असतात. म्हणजे येनकेन प्रकारे सर्व माहिती ही पशुपालकापर्यंत जाण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत असतो.
निश्चितच. आपण आता प्रशिक्षणाविषयी सर्व माहिती सांगितली की कशा प्रकारे विद्यापीठ कार्यरत आहे यासाठी, पण प्रत्यक्षपणे शिक्षण आणि तिकडे जाऊन कार्य करणं यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तफावत जाणवते. तर याबद्दल काय सांगाल? म्हणजे शिक्षण आणि कार्य यातला फरक कसा सांगाल?
निश्चितपणे त्याच्यामध्ये फरक आहे. आपण विस्तार शिक्षण करत असताना आम्ही त्याला आमच्या भाषेमध्ये एक्सटेन्शन एज्युकेशनही म्हणतो. तर विस्तार शिक्षण हे आम्ही विशेषतः जे प्रोफेशनल आहेत, जे आमचे पशुधन विकास अधिकारी आहेत किंवा पशुसखीसारख्या काही ज्या महिला ज्या गावामध्ये जाऊन माहिती देत असतात, अशा महिलांना आम्ही प्रशिक्षण देतो.
बरं.
ह्या प्रशिक्षणामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टीचा दोन बाबी असतात. एक, त्या विषयाचं ज्ञान असतं आणि दुसरं, हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठल्या कुठल्या बाबी करायला पाहिजेत, कोणत्या वेळी कोणती बाब द्यायला पाहिजे, ह्या विषयाचं सुद्धा आम्ही प्रशिक्षण देत असतो. ह्याला आपण विस्तार शिक्षण म्हणतो. आणि जे विस्तार कार्य आहे, हे विस्तार कार्य हे आम्ही ज्या लोकांना प्रशिक्षित करतो, ही प्रशिक्षित केलेली मंडळी ही लोकांपर्यंत पोहोचवते, पशुपालकापर्यंत पोहोचवते कृती करून.
कार्य.
त्या कृतीमध्ये प्रात्यक्षिके असतात, त्या कृतीमध्ये लोकांबरोबर किंवा पशुपालकांबरोबर डायरेक्ट ते चर्चा करतात. असं ते पशुपालकाच्या सतत संपर्कात असतात. त्याला आपण विस्तार कार्य म्हणतो. तर असा हा त्याच्यामधला मूलभूत फरक आहे.
निश्चितच. आता आपण उल्लेख केलात की पशुसखींद्वारे हे पशुसंवर्धन विस्तार कार्य चालतं, म्हणजे मुख्य भूमिका असते ती म्हणजे पशुसखींची. तर पशुसखी ही संकल्पना आपल्या प्रेक्षकांना थोडीशी सांगा.
आपण मागच्या अनेक वर्षापासून पाहतो किंवा मी आत्ताच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अनेक खेड्यामध्ये, वाड्यामध्ये पशुपालक असतात आणि हे पशुपालक त्यांना ज्या काही अडचणी असतात त्याच्यासाठी लागणारी समर्पक माहिती किंवा समर्पक संकल्पना त्यांना मिळत नाही. मग अशा वेळेस काय होतं, ते त्यांनी प्रश्न न विचारल्यामुळं किंवा त्यांचा प्रश्न न सुटल्यामुळं त्यांना आर्थिक नुकसान होत असतं. आणि हे सगळ्या वाड्यामधील, सगळ्या गावामधील पशुपालक मंडळी स्वतःला ज्यावेळेस एखादी कल्पना येते किंवा अडचण येते त्यावेळेस ही गावातील दुसरा पशुपालक आहे जो अनुभवी आहे, ज्याचा थोडं त्याच्यामध्ये माहिती आहे, चांगल्या प्रकारे करतो, अशा माणसाकडनं ते माहिती घेत असतात.
अच्छा.
कारण ते त्यांच्यासाठी सोपं असतं, विश्वासार्ह असतं. त्यामुळे अशी मंडळी ह्या गावातीलच माणसाकडनं ते माहिती घेतात. आणि हाच कन्सेप्ट घेऊन महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई आणि पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांनी पशुसखी ही एक संकल्पना घेतली. आणि ह्या पशुसखीची पशुसखी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्या गावामध्ये जी महिला पशुपालक आहे, जी महिला त्या गावातच काम करते, अशा महिलेची त्यांनी निवड केली.
अच्छा.
आणि ह्या पशुसखीच्या मार्फत लोकांपर्यंत कसं जाता येईल हा महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई आणि पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि या कार्यासाठी गावातील ज्या महिलेची त्यांनी निवड केलेली आहे त्या महिलेला आपण पशुसखी असं म्हणतो.
निश्चितच. सर, आता आपण पशुसखी म्हणजे काय याविषयी सांगितलं, पण पशुसखीची निवड प्रक्रिया कशी असते आणि कुठल्या बेसिसवरती त्यांना यामध्ये निवड त्यांची केली जाते?
आपण मी आत्ताच सांगितलं की ह्या महिला त्या गावातीलच राहतात किंवा त्या गावातीलच असतात.
बरोबर.
महिला आर्थिक विकास महामंडळाने ज्या काही पशुसखीची निवड केली, ही पशुसखीची निवड ही त्यांच्या बचत गटातनं केलेली आहे. आणि ज्यावेळेस हे महिला आर्थिक विकास महामंडळ यांनी ही निवड केली त्यावेळेस त्यांचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही समन्वयक आहेत ह्या समन्वयकाच्या बरोबरीनं त्यांनी प्रत्येक गावातनं किंवा काही गावातनं त्यांनी पशुसखीची निवड केलेली आहे. पशुसंवर्धन विभागामध्ये सुद्धा त्यांच्या विभागानंच त्यांची निवड केलेली आहे. परंतु ही निवड करत असताना त्यांनी विशेषतः लक्ष बारकाईनं दिलेलं आहे किंवा काळजी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये असं काळजी घेतली की ज्या महिला पशुपालक आहेत, ज्या महिला त्याच गावात राहतात, ज्या महिला शिक्षित आहेत, ज्या महिला उत्साही आहेत, ज्या महिलांना संघटन करण्याचं जमतं, ज्या महिला प्रत्येक बाब ही त्या बचत गटातील महिलांना असेल किंवा गावातील महिलांना असेल, हे कुठलाही भेदभाव न ठेवता परिपूर्ण अशी माहिती देत असतात.
हं.
ज्या महिलांना प्रश्न कळतो, ज्या महिलांना दुसऱ्या महिलांच्या गरजा कळतात, ज्या महिला नवीन नवीन तंत्रज्ञान घेण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात, ज्या महिला सतत वाचन करत असतात, अशा प्रकारच्या महिलांची महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई आणि पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांनी निवड केलेली आहे.
बरोबर. हं.
ह्या निवडीमागचा हेतू हाच ठेवलेला आहे की ती महिला पूर्ण हिरिरीने उत्साहाने लोकांपर्यंत, महिलापर्यंत जाऊन जे काही संबंधित माहिती मिळालेली आहे ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याचबरोबर त्या महिलांना आलेली अडचण हे आमच्यापर्यंत पोहोचवणे किंवा त्यांची जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेपर्यंत पोहोचवणे, ह्या अशा प्रकारच्या महिला यांनी निवडलेल्या आहेत.
Amchi Mati
पशुसखींना प्रशिक्षण देण्यापासून ते त्यांच्याकडनं प्रत्यक्ष ते कार्य करून घेण्यापर्यंतचं ही प्रक्रिया आणि प्रत्यक्ष कार्य करण्यासाठी त्यांना तिकडे म्हणजे त्या जागेवरती नेलं जातं का? किंवा आधी काही या संदर्भात त्यांना माहिती किंवा त्यांना तिकडे प्रत्यक्ष नेऊन काही प्रयोग केले जातात का?
आता ह्याच्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई यांनी जवळपास 1050 महिलांची निवड केली होती आणि त्यांनी त्याचबरोबर 470 लीड वुमनची सुद्धा त्यांनी निवड केलेली होती आणि महाराष्ट्र शासनाने 348 आसपास महिलांची त्यांनी पशुसखीची निवड केली होती.
हं,
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या ज्या काही पशुसखी होत्या ह्या पशुसखीसाठी आम्ही प्रशिक्षण आयोजित केलं होतं.
हं,
प्रशिक्षण आयोजित केलं त्यावेळेस आम्ही जास्तीत जास्त भर हा प्रात्यक्षिकावर दिला होता. मग ते प्रात्यक्षिक मुरघासाचा असो, शेळ्यांचं तापमान घेण्याचा असो किंवा वय ओळखण्याचा असो किंवा एखाद्या शेळीची निवड करायची आहे किंवा बकऱ्याची निवड करायची आहे तर ह्यांची निवड कशी करावी असा आपण जास्तीत जास्त प्रात्यक्षिकावर भर दिलेला होता.
हं. हां.
आणि त्यानंतर आम्ही ह्या सर्व मंडळीला आम्ही फील्डवर सुद्धा घेऊन गेलो होतो. ज्या ठिकाणी फार्म आहेत, ज्या ठिकाणी पशुपालक आहेत, अशापर्यंतसुद्धा आम्ही ह्या सर्व महिलांना आम्ही घेऊन गेलो होतो. आणि अशा प्रकारे आम्ही त्यांना जास्तीत जास्त प्रात्यक्षिक असेल त्याचं एक्सपोजर जास्तीत जास्त मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला होता.
मग एकूणच पशुसखींचं कार्य हे प्रत्यक्ष कशा प्रकारे चालतं? म्हणजे काय करतात पशुसखी?
पशुसखी कार्य करत असताना थोडंसं व्यापक पद्धतीने या महिला कार्य करत असतात. यांना जे कार्य करण्यासाठी जे सांगितले आहे किंवा त्यांना मॅन्डेटरी केलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या महिलांनी प्रशिक्षण घेतल्या गेल्यानंतर गावामध्ये जावं, गावात गेल्यानंतर त्यांच्याशी संबंधित किंवा त्यांच्या गटातील महिला असतील, गावातील महिला असतील, त्यांच्या पशूंची सर्व माहिती ठेवावी. कोणत्या जाती आहेत, कोणत्या गाय आहे, म्हैस आहे, शेळी आहे याविषयीची माहिती ठेवावी.
हं,
त्याचप्रमाणे नजीकचा जो काही पशुवैद्यक दवाखाना आहे त्या पशुवैद्यकीय दवाखान्यातले जे काही पशुवैद्यक आहेत त्यांच्या समन्वयानं गावामध्ये लसीकरणाचं आयोजन असेल, पशुरोग निदान शिबिराचं आयोजन असेल, कुठल्या प्रात्यक्षिकाचं आयोजन असेल किंवा महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकार यांच्या ज्या काही योजना आहेत या योजनाची माहिती गावातील सर्व महिलांना देणं असेल किंवा एखाद्या महिलेला शेळ्याची खरेदी करायची, गाईची खरेदी करायची किंवा आणखीन काही खरेदी करायची त्याच्यासाठी त्यांचं मदत करणे ह्या प्रकारची सुद्धा माहिती आहे.
हं. हां.
किंवा गावामध्ये जर समजा प्रथमोपचार करायची गरज असेल तर प्रथमोपचारसुद्धा करणं आहे.
हं,
त्याचप्रमाणे ह्या सर्व महिलांचं चर्चासत्र घडवून आणणे आणि त्या चर्चासत्रातून सर्व माहिती सर्व महिलांना देणे ह्या प्रकारचं सुद्धा त्यांच्याकडनं कार्य अपेक्षित आहे. त्याच वेळेस जेव्हा जेव्हा पशुगणना होईल त्यावेळेसुद्धा ह्या महिलांनी पशुवैद्यकांना मदत करावी हे सुद्धा त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. आणि हे सर्व करत असताना सुद्धा सर्व महिलांना सतत प्रोत्साहित करणं हे सुद्धा त्या महिलेचं काम आहे.
हं.
असं एक वेगवेगळ्या स्तरावर ह्या महिला काम करत असतात.
या कार्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे कालावधी. तर प्रशिक्षण घेताना महिलांना काही कालावधी दिला जातो का? किंवा ह्या कार्यासाठी, हे शिक्षण घेण्यासाठी काही कालावधी असतो का?
आता यासाठी आमच्या विद्यापीठाच्या वतीनं प्रशिक्षण आयोजित केले होते. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर आणि महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई यांच्यावर आमचा एक करार झाला होता.
हां.
त्या करारांतर्गत शेळीपालन विषय आणि कुक्कुटपालन विषय असे दोन विषय आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यापैकी शेळीपालनाचा विषय आम्ही पूर्ण केलेला आहे. तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातनं जवळपास 30 पशुसखी आल्या होत्या.
हं.
त्या 30 पशुसखींना आम्ही दोन स्तरावर प्रशिक्षण दिलेलं आहे. पहिला जो स्तर आहे तो आहे शेळीपालनाचा मॉड्यूल 1, हा 10 दिवसाचं प्रशिक्षण होतं.
हं.
या प्रशिक्षणामध्ये आम्ही जास्तीत जास्त मूलभूत बाबी जास्त त्याच्यामध्ये घेतल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्यानं शेळ्याच्या जाती आहेत, शेळ्याचं घर कसं असावं, शेळीपालन करत असताना शेळीची निवड कशी करावी, खरेदी कुठून करावी, अशा मूलभूत बाबी आम्ही घेतल्या होत्या.
हं.
आणि त्याच पशुसखींना आम्ही दुसऱ्या मॉड्यूलमध्ये सुद्धा प्रशिक्षण दिलं. त्या मॉड्यूलमध्ये विशेषतः प्रथमोपचार, तापमान कसं घेणं, ह्या सर्व बाबी आम्ही त्यांना घेतल्या होत्या. जखमा कशा दुरुस्त कराव्यात किंवा मग जखमाची काळजी कशी घ्यावी, ह्या प्रकारचं आम्ही त्यांना प्रशिक्षण दिलं होतं. आणि जे पशुसंवर्धन खात्याने जे काही महिला आमच्याकडे पाठवलेल्या होत्या यांना आम्ही 15 दिवसाचं प्रशिक्षण दिलं होतं. त्या 15 दिवसामध्ये शेळीपालन आणि कुक्कुटपालन असे दोन वेगवेगळे विषय त्यांच्यासाठी घेतले होते.
हं.
तर अशा प्रकारे आम्ही विद्यापीठाच्या वतीनं आम्ही ह्या महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि आगामी काळामध्ये कुक्कुटपालन या विषयावर ज्या काही महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिला आहेत त्यांना आम्ही कुक्कुटपालन या विषयावर आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. हे प्रशिक्षण 5 दिवसाचं असेल.
तर ह्या कार्यामधून महिलांना काही रोजगार निर्मिती होते आहे का?
आता ह्या महिला जेव्हा गावात जातील त्यावेळेस त्यांच्या बचत गटातील ज्या काही महिला आहेत ह्या बचत गटातील महिलांना ह्या सर्व ज्ञान देणार आहेत किंवा त्यांच्या अडचणीवर वेगवेगळे तोडगे सांगणार आहेत.
हं.
तर एकंदरीतच काय होईल की त्यांच्या गटातील महिलांना असं वेळोवेळी माहिती मिळाल्यामुळं पशुसंवर्धन किंवा शेळीपालनातून जो काही परतावा मिळणार आहे हा चांगल्या पद्धतीने त्यांना परतावा मिळणार आहे. आणि एकंदरीत ज्यामुळं त्या जी स्वतः पशुसखी आहे ही स्वतः पशुसखीसुद्धा पशुपालक आहे किंवा शेळीपालक आहे, त्याच्यामुळं त्या महिलेचं उत्पन्न आहे किंवा उत्पादन आहे हे सुद्धा निश्चित प्रकारे वाढणार आहे. त्याच्यामुळं काय होईल की गावातील गटातील ज्या काय महिला आहेत त्या महिलाचाही उत्पन्न वाढेल आणि या महिलेचे स्वतःचेही उत्पादन वाढेल.
हं.
यामुळं ह्यांचे काही डेली लाईव्हलीहूड आहेत किंवा दररोजच्या गरजा आहेत ह्या गरजा भागवण्यासाठी त्यांना चांगला निधी पैसा उपलब्ध होऊ शकतो.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
माझी सर्व पशुपालकांना एकच विनंती आहे की ज्या ज्या गावामध्ये पशुसखी आहेत ह्या पशुसखीकडनं आवश्यक ती माहिती घ्या आणि आवश्यकता माहिती घेऊन आपला व्यवसाय कसा किफायतशीर होईल, कसा फायदेशीर होईल हे आपण जाणीवपूर्वक पाहावं. हाच माझ्या आजच्या ह्या मुलाखतीचा संदेश असेल.
तर मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण पशुसंवर्धन विस्तार कार्य कशा प्रकारे चालतं, त्याची प्रक्रिया काय आहे आणि त्याबरोबरीनेच या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या पशुसखी यांच्या निवडीपासून ते त्यांचा प्रत्यक्ष कार्यापर्यंत कशा प्रकारे ही प्रक्रिया आहे याविषयीची माहिती आपण जाणून घेतलीत आणि त्याबरोबरीनेच पशुसखींना रोजगार निर्मिती यातून कशा प्रकारे होत आहे याची माहिती सरांनी अगदी सोप्या शब्दामध्ये आपल्याला दिली आहे. तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल अशी मी आशा करते. सर, आपण इथे आलात आणि इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.